निघतंय का इथं?
हा.
भांडी निघते ती म्हणलं.
भांडी धुतलेत की आमच्या टपात गाजले भांडी धुल्यात तिकडं
त्यांचं झालं माझं धुते की आपले.
तिला म्हणलं धुत म्हणते नाही.
हा.
धुते की आपले झालं.
ए, टपल्या गावचं सूत गेली वय.
उद्या पाच फुटल.
हा, कळत नाही का?
दर भांडी दर की.
तिथं ठेव खाली.
ठेव की खाली, भरतय वय. काय त्याला धुतलंय का नीट?
घासा येईना ग.
मातीनं घासतंय का उंडग्यावानी निरम्याच्या पाण्याने धुवून ठेवलंय बघ.
घरी गेला धुवल की चांगलं.
बघा की आता
आणि इथं पाणी मोकळ्यात नाही वय काय निघत.
का बरे होईल इथं भांडी घासणी आहे का?
हा, काय आहे हे?
घासणी आहे का त्याला?
अरे हाराळ उपट आणि घासणी कर. काय आहे?
घासणी त्याला.
केवढी घासणी झाली ती? काय तर 10 रुपयाच्या घासणी जास्त एवढं चिमोटा झाला काल आणल्याला. नकली माल बाया सारा. ही आपली असली नारळाची शेंडी नाही बाई बरी. उपट शेंडी किला महिनाभर एक शेंडी जाते.
धुवा कपडे काना काना.
होय वाका. ही बघा, ह्यांचे कॉलेजचे कपडे आहेत आमच्याकडे.
<laughs> कॉलेज.
हा तू
कॉलेज कुमारीचे कपडे.
बोल.
ही शोरूमची आहे ती शोरूमची, शोरूम वाल्यांचे कपडे धुयाला इथं माझ्याकडं. ही बघा, अजून हीच तरी आहे शोरूम वाले. काय करायचं बघा मळ. आणि आम्ही रानात जाऊन येडा वाकडं नसतं आमचं. आमच्या डोक्याचं केस बघा, एवढा टोप आहे, कोणी इचरत नाही.
अग.
पेमेंट मला दिलेलं
हा.
का धावलं सांगा. पाण्यात राहू बा. इकडे ते भांडी चल. होय बाया. काय उतरून टाकू हा, भांडी घासायला लागली. काय आहे सगळं व्यवस्थित.
ऐकू.
ए अगं अगं त्याला विचार घासली कुठं आहे 1500 रुपयाची? 1,500ची घासली कुठे का?
काय गावली?
चालू आहे आता तिला आता हरी बाबा विचारणार.
1.5 लाखाची की 1,500ची?
1,500ची. माझं तर नाही आलं लाटक्या बहिणीचं. माझं येतच नाही तर. तुम्ही करोडपती नाही, त्याच्यामुळे आज आपल्याला कुठं गोड लावला.
काय करायचं? अयो. हा, बसू नका दार्यावर, जा खाली.
उठा येतं का?
उठा येत ना तू म्हणताय, उठा येत आहे का?
ऐकू पॅन्ट ओली झाली.
बाया उठ बरं. अजून घरी हाय ते तवा हाय कोणती हाय त्या.
आणखी मी घासते सारा बदलत बदलत तुला गाठ लय होईन.
काय सकाळी घासली नाही तुम्ही?
कुठं दिसली घासली मित्रांनो? कोणाला दिसली का विचार.
अयो, पॅन्ट ओली झाली झाली माझी.
आय, पाणी गेलं ह्याच्यात, ह्याच्यात पाणी गेलं ना का पोराच्यात ग बाया.
आता बसून काढतो.
मामी काय?
अगं त्याला वल्ल व्हायचंय त्याच्यात काय का?
हा,
त्यालाच वल्ल व्हायचंय.
तुला तर वल्ल व्हायचंय म्हणते, पॅन्ट बिंट दादे दादे.
नाही अगं, आधीच
अरे म्हशीच्या पावाने वाजता जाऊन आणि म्हणते मला तर वल्ल व्हायचंय. काय करायचं बाई, एका एका माणसाचे 50-50 कपडे बाया.
अयो.
हा काय आहे का नाही ती सुरकुट आहे, खुरकुट आहे, मुरकुट आहे, काय राहायचं? टी शर्ट आहे, पॅन्ट आहे, नाईट पॅन्ट आहे, काय करायचं? सागरला म्हणा ही बरं आहे का म्हणतो, जुनं दुकानावर हिडव काढत नाही बघ. रोज जुना धुवायला आणि कुणाची मला येते धुते धुणं म्हणा, या ये घेऊन. भाऊ सागर भाऊ, सागर भाऊ बोलते, सागर भाऊ लाईक केलं, सबस्क्राईब केलं तर बाबा सागर भाऊ तुझ्यासाठी जाऊ धुनी सगळ्याची धुवती मी.
झोप नका तिथे.
तुला लय धुण्याचा हिडव आवडतो, रोज धुण्यावरच आहे. तुला हे पालथी उताने हसू नको. गुडघे चालले ते, गुडघे केवट चालले. आता लय फोन आलं आणि पाणी तर किती बघा की तीन पाणी पण चाऱ्याला आपटते तिथं. तो खोतर मांडी घालून बसला बाई पाणी.
हो. अरे अजून उन्हाळा चालू नाही का त्याला?
मी सारा बघून येऊ का?
ए.
नको. काय पोरं मांडले तिकडे पोरच्या साऱ्याचं जावं लागतं. मला फक्त सांग मी बदल जा गुड्या गळू ते पाणी आता त्याच्यातलं खाली.
त्याला कुठे आपण?
आ, हा.
अरे माती सदा गेली का?
मग काय करू? शर्ट नको रे.
आला का? काय इकडे बघ माझ्याकडे. एवढा एवढा राहिला तरी सांग. खाली येऊन तोडायला लावतो मग.
खाली बघा सवय जाऊ.
हो, खाली खाली. तसंच परड्यात नाही परड्यात नाही.
ए, भरलाय भरलाय.
ए दादा, दादा, ए दादा, सारा गेलाय.
भरलाय गच्च.
पळत पळून पळून होता. काढू का?
कसं हाय चितार पळती संगाट.
कसं आहे,
भरला गच्चा अगं.
आहे ना?
हा लगेच भिजते ते सारं उतारे ना इकडं. की पाणी कसं पळतंय लगेच.
बोलू का बाहेर नाही?
आली की बाहेर भरतोय सारा, भिजला लवकर आहे का ना.
काय भिजत भिजत सकाळी भिजायचं. I, I, I. तो जीव नाही दापाला पळत पळत येऊ.
भिजला होता कठ्ठच.
है ना आपलं नाही का ठेवलं गेलं.
आडवा करू का?
हा, आडवाच काढायचा.
येतोय का
खाली भरलंय का? नाही. नाही, येताना टाकून वाटेनच. चला काढा काढा व्हिडिओ त्यांचा.
डायरेक्ट स्लॅपावर जायचं.
कना कना नको चालू, त्याला चालू दे.
असं.
अगं ताप रुततोय लय. डायरेक्ट चला. दिसना बाबा काय.
नाही.
आत्ताच रानातून मम्मीने धुतलेले कपडे घेऊन आले आहे, वाळत टाकायचे आहेत. तर आता खूप उशीर झाला आहे. जर खाली वाळत टाकले असते तर कपडेच वाळले नसते, त्याच्यामुळे वरती जिन्यावरती घेऊन आले आहे. आणि आता इथं कपडे आपली वाळत घालायचे आहेत. तर आज आहे सुट्टी, रविवार. हा व्हिडिओ मी अगोदरच बनवून ठेवलेला होता, जेणेकरून मला थोडा थोडा व्हिडिओचे पार्ट बनवून पोस्ट करता येतील. कारण मला वेळ भेटत नाही, त्यामुळे मी एकाच दिवशी 3-3 4-4 व्हिडिओ काढते आणि मग ते हळूहळू पोस्ट करत असते. तर तुम्हाला याचा पहिला भाग आवडला का आणि याचा दुसराही भाग आवडला का ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर मनापासून आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ लवकर येत जातील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता एकदम साधा सिंपल घरगुती व्हिडिओ आणि आपले असेच व्हिडिओ तुम्हाला नवनवीन लवकरच बघायला भेटतील. तर तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या आवडीनुसार मी एखादा व्हिडिओ बनवावा तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की तुमच्या आवडीनुसार कुठला व्हिडिओ मी शूट करावा. तर आजचा व्लॉग हा इथंच समाप्त होत आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.